तर आमच्या छोटूला रात्री मच्छर चावू नये आणि छान झोप लागावी त्यासाठी आम्ही काका आणि मी गादी बघायला आलोय. का काय म्हणतोय, कुठला colour?
This one.
Okay, so काकाला हा कलर आवडलाय, सो आम्ही छोटूसाठी हा कलर घेतोय. ठीक आहे, हे दे. नक्की हाच कलर ना?
100%.
आजी पण आली आमची, आजी पण आली आहे. Good morning.
कसं वाटतंय?
दुखत नाही ना?
दुखत नाही ना काय?
थोडं
बाबा कोण आणणार नाही ना.
दादा कुठे आहे? दादा कुठे आहे? दादा काय कर? दादा काय कर?
बसा, बरं आहे ना? हा, बरं आहे, बरं आहे. बसा बसा बसा. बरं बरं.
तुम्ही कधी आलात?
लय वेळ लागला बाबा तुम्हाला यायला. आता काकींचा फोन येऊन गेला.
कुणाचा?
काकींचा.
गेलो तिकडं.
हा.
तिकडे तिकडे विचारला का मग तुम्हाला म्हटलं.
नाही, त्या गल्लीने आम्ही सासरा त्या
अच्छा.
का दादा? तिथं ओळखून टाकायचं असतं.
एवढ्या प्रेमाने मला भरवलंय का कधी? का ग ताई?
काय?
काय बनव बनव जरा काहीतरी छान रेसिपी बिसिपी बनव, खायला घाल मला.
माझ्या बहिणीला भरवते.
मी पण आहे ते.
पत्ता कट आता, फक्त बेबी आणि माझी बहीण. नाही, तुला कपडे धुवायला देतो ना, तेवढंच बस.
मी काय म्हणते, कपडे धुवायला? हा? लपाड.
खांद्यावर घे.
ढेकर काढ त्याचा, ढेकर तो काढत नाही लवकर.
जराच मारू.
मावशी, बर्फ टाक, बर्फ क्लॉथ टाक त्याच्यावर. नीट घे, नाक दाबेल.
वरती घे.
त्याची वरती नाक बसेल.
हा, बस.
मानेवर हात ठेव. शिया, आजीला सगळं सांगावं लागतं.
बाई, नाक कसं फुल चेपलंस.
इथे रेवा वहिनी.
हो, नाक चेपू नको, या चेपलो मॉप झाला. काय आणलं नाही मावशांनी?
मावशी दाखव.
मावशी, काय आणला?
मावशीने
मेथीचे थेपले.
मेथीचे ठेपले.
आणि शिरा.
आणि मावशी कराओकेचे छान सिंगर आहेत. तुम्ही कसल्या कसल्या ऑर्डर घेता मावशी त्या?
काय वाटते सांगू?
सगळ्या प्रकारचे.
म्हणजे फंक्शन, पार्टी, बड्डे.
नाही, तो हा आलेला ना बॉबी, त्याला दिलं.
त्या पप्पांना मी देतो.
तर कोणाला सिंगिंगसाठी कराओकेला काही ऑर्डर असतील तर मावशींचा नंबर टाकतो
हा, त्याला दे.
बोलतोय का?
डिस्क्रिप्शनमध्ये.
हा, मग तेच ना, त्यांना भरवला काढायचं बोलतोय.
आणि मावशी काय छान बनवतात बोललेली का तू? मावशी मावशी काय छान बनवतात ते?
लाव काय?
कसलं पीठ, कसलं छान बनवतात?
थालीपीठ.
थालीपीठ. ओके. हो मावशी, आता खरं नको, खरं नको, पोट फुल.
ओके ओके, बरं जाऊन दे, मी हे घेतोय फक्त.
नंतर काय? अरे
हा.
thank you, thank you, thank you दादा.
okay.
ह्या मावशीने
हे आणि चंदू.
अनिकेतला भरून दिलं.
हळीवची खीर.
ओके.
अळीव.
हलीम हलीम हलीम.
आल्या बाबा, मी 2 मिनिटं.
हे कोणी आणली?
चंदू.
चंदू मावशी ते.
ह्या आणि श्वेता ऑलमोस्ट सेमच दिसतात
हो, आधीपासूनच.
है ना? मला वाटलं फालुदा आहे का खरं, नंतर
ती प्यायची असते आता ह्या वेळेला.
Okay okay.
आपल्याकडे मेथीची करतात ना, आमच्याकडे ही जास्त.
अळीम. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. आज मंगळवार आहे. बाळाला आपला एक दिवस पूर्ण झाला आणि काल मी व्हिडिओ अपलोड केलेला की श्वेताला काय झालं, म्हणजे श्वेताला आणि आम्हाला काय झालं, तर आम्हाला मुलगा झाला. बऱ्याच कमेंट आहेत, अक्षरशः 2000च्या वर कमेंटच आहेत फक्त. सगळ्यांना रिप्लाय करणं पॉसिबल नाही. 700-800 मेसेज इंस्टाग्रामवर आलेत. मसाल्याच्या ऑर्डरसाठी कमीत कमी एक 300-400 मेसेजेस व्हॉट्सअपला पेंडिंग आहेत, जे मी अद्याप ओपन नाही केलेत, कारण वेळच नाही. बाळाचं ह्यान त्यान त्यान औषधान, बाळाला 2-2 तासांनी फिडिंग, कोण ना कोण पाहुणे मंडळी येतात, नातेवाईक येतात, त्यांना वेळ देतोय. हां, तर मी म्हणत होते की कोण ना कोण येत राहतात बाळाला बघायला आणि बराच वेळ थांबतात, त्यांना पण वेळ द्यायला लागतो. आणि इतक्यात आपण बाळाचा चेहरा वगैरे रिव्हील नाही करणार आहे, पण श्वेताची तब्येत खूप छान आहे, बाळाची तब्येतही खूप छान आहे, खूप छान गुटगुटीत आहे. आता कोणासारखं दिसता या मी तुमका आत्ता नाही लगेच सांगू शकत नाही, कारण माकाच कळत नाही. थोडंसं माझ्यासारखं, थोडंसं श्वेतासारखं, नाक मात्र माझ्यासारख्या झाला. बऱ्याच जणांनी असं सांगितलेलं की अरे नाक कसं आहे, नाक कसं आहे. सो नाक माझ्यासारखं आहे. आणि अजून काय सांगू, आई पप्पा कालच येणार होते ॲक्च्युली, पण पप्पांनी एक काम घेतलं आहे, ते अचानक शिऱ्यांचा ट्रक आला आणि त्यांना तिथे खूप उशीर झाला. तरी आई आणि पप्पा रात्री लेट निघत होते. मी म्हटलं इतकी घाई करू नका, जर का ट्रेन मिळाली नाही तर तुम्हाला पाठी जावं लागेल. सो ते आज आले, म्हणजे काल संध्याकाळी लगेच बसले. आणि आई पप्पा, आजी, दादा, वहिनी सगळे खुश आहेत, सगळ्यात खुश परी आहे. सो बघू अजून आपल्याला आजच्या दिवसभरात काय काय बघायला मिळतंय. सो आई पप्पा आलेले आपण ते आता बघूया. त्यानंतर श्वेताच्या मावश्या आलेल्या, काल पण बरीच मंडळी येऊन गेली. श्वेताच्या आजी आजोबा गावावरून आले आहेत, श्वेताचे पाहुणे आले, आपले पाहुणे आले, आपली एकता काकी येऊन गेली. अजून पण बरीच माणसं आहेत. आता पटकन सगळ्यांची नावं लक्षात नाही ना.
सो तुमचं हे आमच्यावरचं प्रेम, हा आशीर्वाद आणि माझी स्वामींची साथ ही नेहमी अशीच राहू द्या. आता तुम्ही ब्लॉग बघा, आपण ब्लॉगच्या शेवटी भेटूया, श्वेताशी पण गप्पा मारू. आणि अजून मसाल्यासाठी जो काही विश्वास दाखवत आहे, ज्या काही ऑर्डर देत आहे, आत्तापर्यंत बऱ्याच मी ऑर्डर फिट केल्या आहेत. फक्त आता नवीन मिरच्या येत नाहीत मार्केटमध्ये, तो पण मी बनवू शकत नाही, म्हणून मी कोणाचे पैसे मागितले नाहीत. जेव्हा मी मसाला बनवायला घेतो तेव्हा मी पैसे मागतो आणि मग मी त्या आठवड्याभर तुमचा मसाला तुमच्यापर्यंत पोचवतो. तो पण VIP मसाला आहे आपला, साधा सुद्धा मालवणी मसाला नाही. एकदा खाऊन बघा मगच बोलायचं, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
त्या हे कशा?
तर आमच्या बबीला भेटायला देऊ काका म्हणजे आमचे शेटजी आणि एकनाथ काका आलेत आणि सोबतच आमच्या ह्या काकीसुद्धा आलेत. बरा बाळ बरं आहे?
बाळ मस्त आहे एकदम.
ओके, thank you आल्याबद्दल. पण काही बोला, आज मावशींचा लक उघडलाय, आज किस्सा गरम केला बाळाने तुमचा.
कोण बाबा देणार आहे किस्सा गरम करणार आहे?
बघा. हां, ओके मंडळी, आजचा दिवस तिसरा आहे. बाळ आणि श्वेता दोघेही खूप छान आहेत, सुखरूप आहेत. आणि कालचा दुसरा दिवस म्हणजे दुसऱ्या दिवसाची रात्र बाळाला लसीकरण झालं कालच्या दिवशी. तर काल रात्री पूर्ण रात्र बाळाने जागून काढली आणि बाळासोबत मी आणि श्वेता आम्ही दोघेही जागे होतो. खूप हैराण व्हायला झालं ॲक्च्युली. एक्सपिरियन्स काही औरच होता. म्हणजे एरवी बराच वेळ जागा राहायचो, पण झोप आली की कसेही झोपून घ्यायचो, कधी उठायचे काय काय वेळ नसायचा. पण इथे झोपच झाली नाही, कारण 5-10 मिनिटांनी आपलं म्याव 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 चालूच होता. आणि आवाज पण खूप मोठा आहे, सेम पप्पांसारखा माझ्यासारखा. आणि सगळ्यांनी ज्या व्हिडिओला मुलगा झाला तो व्हिडिओ अपलोड केला त्यावेळी 2000 कमेंट आल्या. व्हॉट्सअपला जवळजवळ 400-450 मेसेज आलेत, त्यात शुभेच्छा पण आहेत आणि सोबतच मसाल्याच्या ऑर्डरचे पण मेसेज आहेत, जे मेसेज मी अद्याप ओपन नाही केलेत. कसं ओपन करूया, पॉसिबलच नाही. इंस्टाग्रामला जवळजवळ 300-400 मेसेज आहेत, ते पण अजून ओपन नाही केलेत. सो ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, सगळ्यांचे मनापासून आभार. जितका आनंद आम्हाला झाला तितका आनंद तुम्हालाही झाला, हे तुमच्या प्रत्येक मेसेजवरून कमेंटवरून लक्षात येतं. आणि खरंच आम्ही खूप खुश आहोत. छान वाटतंय, बाबा झाल्याची फिलिंग वेगळीच होती. बॉबी होता. ओके, सो अजूनही मिरच्या नवीन फ्रेश यावर्षीच्या मार्केटमध्ये आल्या नाहीत, ज्या 5-6 तारखेला फोंड्यात पोचतील असा अंदाज आहे. सो आपण 10 तारखेपर्यंत मसाला रेडी करूच असं मला तरी वाटतं आहे. त्यासाठी मला इथून 8-9 तारखेला निघणं भाग आहे. सो त्याच्या आधी मी या दोघांना सेटल करेन. श्वेताच्या आईकडेच थांबतील आणि बाळाचं बारसं जे शास्त्राप्रमाणे 12 दिवसांनी घालतात पाळण्यात ते आईकडे होईल आणि मोठं बारसं आपण आपल्या गावी आपल्या राहत्या घरी मोहळात हरकुळात करणार आहोत. सो माझी जी इतकी गावची मंडळी आहेत माका त्यांका सगळ्यांका आपल्या आनंदात बोलूचा. अजून काय सांगायचं झालं तर आई पप्पा खूप खुश आहेत, दादा वहिनी खुश आहेत, आजी खुश आहे, श्वेताची ओव्हरऑल होल फॅमिली खुश आहे. आमच्याकडचे बरेच जण येऊन गेले, त्यांच्याकडची बरीच मंडळी येऊन गेली. बॉबीचं हॉस्पिटल म्हणजे बॉबीच्या हॉस्पिटलमध्ये कामाला आहे, ते हॉस्पिटल देखील खूप छान आहे. हॉस्पिटलचं नाव आता मी आज नाही सांगत आणि ज्यांना माहीत असेल त्यांनी कमेंट करू नका कृपया, प्लीज. समजू शकता का ते. अजून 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 काय सांगू शकतो. श्वेताई खूप थकली आहे आता, तुमका माहितीच हा ज्यांका ज्यांका अनुभव आहे त्यांका. आणि एक नवरा म्हणून मला तिची साथ देणं, तिच्यासोबत खंबीर उभं राहणं खूप गरजेचं होतं. सो आता जो अनिकेत 2 दिवसापूर्वी असा कसाही वागायचा तसा वागून आता नाही चालणार. सो एक जबाबदारी आपोआप आल्यासारखी वाटते. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण इतकंच होतं की बरेच जण मेसेजवर विचारले, अरे कशी आहेत बाळ बाळंतीण, आणि खूप जणांचे कॉल येत होते, खूप जणांचे. आत्तापर्यंत मी जवळजवळ 70 ते 80 कॉल रिसीव्ह केलेत या 2 दिवसात. आणि अननोन नंबर आहे म्हणून मी उचलत नाही असं काय नाही, उचलतो, वेळ भेटला तर त्यांच्याशी बोलतो. सो हा व्हिडिओ आज त्यासाठीच आहे फक्त की बाळ बाळंतीण दोन्ही छान आहेत. पप्पा परत गावी गेलेत पाचवीचं सामान आणायला आणि ते परत उद्या किंवा परवामध्ये येऊन जातील. आई इथे थांबली आहे. आता मगाशी आई, माझा मामा लालबागचा भाई मामा येऊन गेले. बऱ्याच दिवसांनी आईच्या हातचं जेवलो आहे, खूप छान वाटतंय. बाकी तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर कमेंट करा, मी नक्की रिप्लाय करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे दाबून सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सही राहा.